laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की नैना आणि रोहिणी मंगळागौरीच्या स्पर्धेमध्ये कला आणि सरोज यांच्या विरुद्ध प्लॅनिंग आणि कुरघोड्या करतच असतात. रोहिणी आता नैनाला विचारते, आजच्या खेळामध्ये तू काय करणार आहेस? नैना म्हणते, मी प्लॅनिंगशिवाय स्पर्धेत कधीच उतरत नाही. आता नैनाचं प्लॅनिंग ऐका प्रेक्षकांनो. नैना आता कलाचा कलश जो असतो तो हातामध्ये घेते आणि त्या कलशामध्ये तिच्या पर्समधून काढून तपकीर जी असते ती पूर्णपणे त्यामध्ये टाकते, जेणेकरून या कलशाचे खेळ खेळत असताना कलाला ठसका लागेल आणि त्या वासाने ती या स्पर्धेमधून आऊट होईल, असं तिचं प्लॅनिंग असतं आणि तिने तिचं काम केलेलं असतं. आता स्पर्धा सुरू होते आणि सरोज आणि कला कलश हातामध्ये घेऊन ते फुगडी आणि कलशाचे खेळ ते सुरू करतात, परंतु अचानकपणे कलाला मोठा ठसका लागतो आणि ती साईडला जाऊन बसते. तर सरोजला खूप वाईट वाटतं.